कोण म्हणतो देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
मराठा आंदोलकांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून मनोज जरांगे पाटलांनी रास्ता रोकोची हाक दिलेली. रास्ता रोकोच्या दिवशी लग्नाचे मुहूर्त संध्याकाळचे असू द्या, म्हणजे वर्हाडींना रास्ता रोको नंतर नवदाम्पत्याला आशीर्वाद देता येतील असंही ते म्हणालेले.
नंतर मागासवर्ग आयोगानं जो अहवाल दिला तो स्वीकारला जात नाही. त्याचा कायदा करण्यासाठी तर नंतर दुसऱ्या सत्रात त्यांनी
तसं झालं तर नवरा नवरी ही रास्ता रोकोमध्ये सहभागी होऊ शकतील असंही जरांगे पाटील म्हणालेले.
चर्चेला विषय आंदोलन हा मराठ्यांनी, करोडो मराठ्यांनी.
त्यांच्या याच आवाहनाला या नवरदेवांनी थेट असं रस्त्यावर उतरून उत्तर दिलंय.
एक मराठा, एक मराठा.
हे नवरदेव तर लग्नाचा मुहूर्त टाळत मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलनात सहभागी झालेत.
तो देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं.
धाराशिव जिल्ह्यातल्या भूममधल्या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठीच्या रास्ता रोको आंदोलनात लग्नाचा मुहूर्त टाळत नवरदेव प्रतीक पाटील सहभागी झाले होते. महाराष्ट्रात आज ठिकठिकाणी manoj jarange patil यांच्या आदेशानुसार रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्या अनुषंगाने भूम शहरातल्या राजमाता जिजाऊ चौक इथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनात चक्क नवरदेव प्रतीक पाटील सहभागी झाले होते. रस्त्यावर बसून त्यांनी यावेळी बराच वेळ रास्ता रोको आंदोलनात सहभाग घेतला.
सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या पाठिंब्यासाठी आज माझं दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 वाजता लग्न होतं, पण आज लग्नाची वेळ टळून गेलेली आहे. नवरी मंडपात वाट बघत आहे, परंतु आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी मी इथं स्वतः हजर आहे. दुपारी 1 वाजताच्या नंतर मी इथून उठून लग्न मंडपात जाणार आहे. जसं आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, तसं आधी मराठा आरक्षण आणि त्यानंतरच लग्न होईल.
काय सांगाल, लग्नासारखे शुभ प्रसंग आहे तरी देखील तुम्ही रस्त्यावर बसलाय, आंदोलनासाठी बसलाय, मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी बसलाय, काय मनात भावना नेमकी?
आज एवढे माझ्या समाजातील तरुण बांधव आहेत, आज त्यांना नोकरी नाही, शिक्षणामध्ये आरक्षण नाही, प्रत्येक गोष्टीला त्यांना अडचणीला सामोरं जावं लागतंय. त्यासाठी आरक्षण शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आरक्षण मिळणं गरजेचं आहे. आणि जो सगळे सोयऱ्याचा कायदा सरकारने लागू केलेला नाही, त्यांना अशी विनंती की तो सगळे सोयऱ्याचा कायदा लवकरात लवकर पारित करून त्यांनी आम्हाला मराठा आरक्षणाला पाठिंबा देऊन OBCमध्ये आरक्षण देऊन पाठिंबा द्यावा आणि मदत करावी. आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, एक मराठा.
धाराशिवहून रामेश्वर शिंदे, Lokmat डिजिटल.
कोण म्हणतो देत नाही?